नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो 12 आहे, ज्यामध्ये आपण TCS pattern आधारित मृदा व जलसंधारण विभाग भरती 2023-24 मित्रांनो परीक्षेसाठी काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर करत आहोत. तर मित्रांनो, परीक्षेला अवघे काही शेवटचे दिवस आपल्याकडे शिल्लक राहिले आहेत. येत्या 14 जुलैपासून मित्रांनो आपली ऑनलाईन पद्धतीनं TCSच्या अधिकृत केंद्रावर मित्रांनो आपली परीक्षा सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने मित्रांनो आपण आता आपल्या रेग्युलर लेक्चरमार्फत उर्वरित दिवसांमधले काही आपण महत्त्वपूर्ण प्रश्न कव्हर करत आहोत. तसेच जी यांची फेब्रुवारी महिन्यामध्ये एक्झाम झाली होती मित्रांनो, जे की TCSद्वारेच घेण्यात आली होती, त्या संपूर्ण प्रश्नाला अनालिसिस करून हे सर्व काही प्रश्न आपण बनवलेले आहेत. तर मित्रांनो, त्यामधले बहुतांश प्रश्न आपण यामध्ये ॲड केलेले देखील आहेत, त्यामुळे या प्रकारच्या प्रश्नांचा अभ्यास असणं तुम्हाला अतिशय महत्त्वाचा आहे. तर पाहूया आपल्याच्या प्रश्नसंच 12 मधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, माहितीच्या अधिकाराची चळवळ महाराष्ट्रात सुरू करण्याचे श्रेय खालीलपैकी कोणत्या व्यक्तीकडे जाते किंवा कोणत्या व्यक्तीला दिले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, श्री अण्णा हजारे यांना जे आहे जे की माहितीच्या अधिकाराची चळवळ महाराष्ट्रात सुरू करण्याचे श्रेय या व्यक्तीला जे आहे ते दिलं जातं. त्यानंतरचा प्रश्न 2 असा आहे, अपमान केल्यास कुणाला राग येत नाही, वाक्याचा प्रकार सांगा. वाक्याचा प्रकार सांगायचा आहे या. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, नकारार्थी होणार असेल. तर आपला प्रश्न क्रमांक 3 असा आहे मित्रांनो, मांजरा पठार कुठल्या भागात आहे?
त्यानंतरचा प्रश्न.
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की मराठवाडा भागात आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला 4 असा आहे पुढील, तू लवकर घरी आलास म्हणजे आपण बागेत जाऊ. तर या ठिकाणी जे आहे थोडक्यात जाऊ या ठिकाणी अंडरलाईन असणार असेल. तर अधोरेखित शब्दाच्या उभ्या नववी अवयवाचा प्रकार ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की संकेत बोधक असणार असेल. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आपला, अनेक वेद ग्रंथामध्ये या शब्दासाठी या शब्दसमूहासाठी योग्य पर्याय निवडा. याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर 1, जे की वेदांत. त्यानंतरचा पुढील सहावा प्रश्न आपला, पुढील वाक्यात योग्य पर्याय भरा. तर मुलांच्या पराक्रमाने ऊर डॅश आला. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 3, जे की भरून आला. त्यानंतरचा सातवा प्रश्न आपला, घेता दिवाळी देता शिमगा या म्हणीचा अर्थ कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, घ्यायचा आनंद वाटतो घ्यायच्या वेळी मात्र बोंबाबोंब. तर घ्यायचा आनंद वाटतो पण द्यायच्या वेळी मात्र बोंबाबोंब, या प्रकारे जे आहे थोडक्यामध्ये या म्हणीचा अर्थ होणारा असेल. त्यानंतरचा पुढील आपला जो की प्रश्न क्रमांक 8 असा आहे, श्वान पथकातील श्वानाचे कार्य कोणत्या प्रमुख वैज्ञानिक तत्व व इंद्रियावर अवलंबून आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, परस्परातील स्पर्श, सूक्ष्म गंधकण व घाणेंद्रिय यांच्यामधला जो आहे जो की याच्यावर अवलंबून आहे. त्यानंतरचा प्रश्न 9 आपला, खालीलपैकी कोणता जिल्हा पुणे प्रशासकीय विभागात येत नाही? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, अहमदनगर.
त्यानंतरचा 10वा प्रश्न आपला, अष्टवर्त या संस्कृत शब्दातील मराठी अर्थ खालीलपैकी कोणता? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 1, जे की आठवडा असा जो आहे अष्टवर्त या संस्कृत शब्दातील मराठी भाषेमधला थोडक्यामध्ये याचा अर्थ हा होणार आहे. ऑप्शन नंबर 1 हे याचं उत्तर होणार असेल. तसेच मित्रांनो, या परीक्षेच्या शेवटच्या उर्वरित दिवसामध्ये तुम्ही अजूनही आपले TCS pattern आधारित मित्रांनो जर WCD एक्झामसाठीचे आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट व नोट्स मित्रांनो टेक्निकल MCQ question bank पाहिला नसेल किंवा सोडवला नसेल तर मित्रांनो नक्की ते परीक्षेपूर्वी सोडा. त्यामध्ये आपण जे काही प्रिव्हियस TCS exam विचारण्यात आलेले प्रश्न आहेत व त्यासोबत त्याचे नोट्स देखील आपण त्यामध्ये प्रोव्हाइड केलेले आहेत की कोणत्या स्वरूपाचे प्रश्न विचारले गेले होते व कोणत्या स्वरूपाच्या प्रश्नांचा अभ्यास तुम्हाला केला पाहिजे आपण सर्व काही त्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यासोबतच तुम्हाला तांत्रिक टेक्निकल जर हवा असेल मित्रांनो टेक्निकल देखील आपण परिपूर्ण त्या ठिकाणी तुमच्यासाठी उपलब्ध करून ठेवलेलं आहे, ज्यामध्ये मित्रांनो 100% तुमच्या परीक्षेमध्ये विचारण्याची दाट संभाव्यता आहे. त्यामुळे मित्रांनो परीक्षेच्या उर्वरित दिवसांमध्ये तुम्ही त्या जरी स्टडी मटेरियलचा फक्त अभ्यास केला तरी मित्रांनो तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही चांगले गुण मिळवू शकता. आपण परिपूर्ण ॲनालिसिसवर ते सर्व काही बनवलेलं आहे. जर तुम्हाला ते मिळवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअपची लिंक उपलब्ध आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपल्या डायरेक्टली व्हॉट्सअपशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो तुम्ही अवघ्या 5 मिनिटांमध्ये ते सर्व काही मिळू शकता. आणि परीक्षेपूर्वी मित्रांनो नक्की त्याचा अभ्यास करा जर तुम्हाला ही परीक्षा क्रॅक करावयाची आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक्स आहेत मित्रांनो, तिथून तुम्ही लगेचच्या लगेच कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. त्यानंतरचा पुढील प्रश्न असा आहे जो की प्रश्न 11वा, भाषा म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, विचार व्यक्त करण्याचे साधन. त्यानंतरचा 12वा प्रश्न, घरोघरी मातीच्या चुली या म्हणीला पर्याय म्हण कोणती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की पळसाला पाने तीनच असं जे आहे ते होणार असेल. त्यानंतर प्रश्न 13वा, आजन्म आमरण यथाशक्ती हे शब्द डॅश समासाचे आहेत. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की अव्ययीभाव समासाचे आहेत. त्यानंतर प्रश्न 14वा, खालीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता? तर ऱ्हस्व स्वर कोणता म्हटलेला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की अ हा जो आहे हा ऱ्हस्व स्वर आहे. त्यानंतरचा पुढील 15वा प्रश्न असा आहे, आगरकरांना हिंदुस्थानच्या अभ्यासातून काय जाणवले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की ज्ञानप्रसार आणि विचार परिवर्तनाशिवाय दुसरा मार्ग नाही हे जाणवले. त्यानंतरचा 16वा प्रश्न आपला, माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 हा कायदा कशाकरिता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की सायबर लॉ करता आहे. त्यानंतरचा 17वा प्रश्न आपला, केंद्रीय जनमाहिती अधिकार अथवा राज्य जनमाहिती अधिकार यांच्या निर्णयाविरुद्ध डॅश दिवसात अपील करता येते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 30 दिवसात जे आहे ते आपल्याला अपील करता येते. त्यानंतरचा 18वा प्रश्न आपला पुढील, नागरी सुविधांच्या दृष्टिकोनातून प्रामुख्याने डॅश ही सेवा पुरवण्याची जबाबदारी नियोजन प्राधिकरणाची आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की पाणी पुरवठा व मलनिस्सारीकरण हे जे आहे जे की नियोजन प्राधिकरणाची जबाबदारी आहे.
त्यानंतरचा प्रश्न 19वा आपला, आपत्ती व्यवस्थापन प्रणालीतील पहिली पायरी कोणती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की प्रतिबंध ही जी आहे पहिली पायरी आहे. त्यानंतरचा 20वा प्रश्न आपला, भारतीय संविधानाप्रमाणे व्यवसाय कर कपातीची कमाल डॅश वार्षिक मर्यादा आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की 2500, जे की म्हणजे 2500 वार्षिक मर्यादा आहे, जे की कपातीची कमाल वार्षिक मर्यादा म्हटलेलं आहे या ठिकाणी. त्यानंतर मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक 21 असा आहे, जसं की आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये क्वेश्चन फॉर साठी क्वेश्चन ठेवतो, तर आपल्या आजच्या व्हिडिओमधला क्वेश्चन असा आहे मित्रांनो की महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची नदी कोणती आहे, जे की क्वेश्चन फॉर you मधला आहे. तर याचं उत्तर तुम्हाला खाली कमेंट बॉक्स मित्रांनो कमेंट करून सांगायचं आहे. तर कोणती जी की नदी आहे जी की महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची नदी आहे? ऑप्शन नंबर 1 आहे गोदावरी, 2 भीमा, 3 आहे वना आणि 4 आहे कृष्णा. तर यापैकी कोणती नदी आहे जी की सर्वात जास्त लांबीची आहे? जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर खाली कमेंट बॉक्स मित्रांनो कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या या शेवटच्या दिवसांमध्ये चांगला अभ्यास करायचा असेल, एक्झॅक्टली अभ्यास करायचा असेल, तर मित्रांनो तुम्ही आपले TCS pattern आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट नोट्स मित्रांनो टेक्निकल MCQ question bank मिळवून घ्या. परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी मित्रांनो ते तुम्हाला परिपूर्ण आहे आणि त्यामध्ये आपण सर्व काही आपण इन्क्लूड केलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल व्हॉट्सअपचे लिंक दिसतील व पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि तुमच्या मित्रांसोबत आपले व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.